म्हणतो किंवा शेणखताला काही पर्याय आता उपलब्ध झालेले आहेत आपल्या कारखान्यावर. आधी कारखाने काय करायचे, कच्ची मळी द्यायची, त्या कच्च्या मळीचे तात्काळ रिझल्ट भेटायचे नाही आपल्याला, त्याला दोन तीन वर्षाचा कालावधी जावा लागायचा, कारण की कच्ची मळी तुम्ही टाकल्याच्या नंतर तिचा सी एन रेशो जो आहे तो जास्तीचा असायचा, म्हणजे थ्री म्हणजे तीस जसे एक अशा पद्धतीने असायचा. मग ती कच्ची मळी टाकलेली कुजायची प्रक्रिया त्या रानामध्ये व्हायची. आणि ह्या कुजायच्या प्रक्रियेसाठी जे काही लागणारं नत्र आहे तर ते तिथं ते मळीचे तिथले जे काही सूक्ष्म जीवाणू आहेत त्याच्यासाठी ते शोषून घ्यायचे. मग कधीही बघा तुम्ही आता तुमचं हरभऱ्याचं खळ झालं आणि हरभऱ्याचं तूर जर तुम्ही शेतामध्ये फेकून दिलं आणि तिथं त्या रानात जर खरीपामध्ये जर सोयाबीन पेरलं तर जिथं जिथं तुम्ही हे काडी कसपट टाकलंय ना तिथलं पीक पिवळं पडतंय. आपल्याला बऱ्याच जणांना वाटतंय की पाणी साचून राहतंय म्हणून ते, तर तसं नाहीये. तर ही कुजायची प्रक्रिया चालू झाल्याच्या नंतर तिथं जी काही ऑक्सिजनची कमतरता आहे, तिथं जी काही नत्राची कमतरता आहे ती शोषून घेण्याच्या घेण्यासाठी म्हणजे ते जे काही सूक्ष्म जीवाणू आहेत ते शोषून घेतात स्वतः, आणि त्याच्यामुळे त्या पिकाला तिथल्या त्या अन्न घटकांची कमतरता भासते, म्हणून ते आपलं पीक पिवळं पडतं. मी आता हे एवढं का सांगतोय की आता जे काही मळी सुद्धा आता बरेचसे कारखाने जे आहेत म्हणजे आपलं येडेश्वरी असेल ते पण कच्ची मळी देतात, तर त्याचा तेवढासा आपल्याला फायदा होत नाही. ते जर तुम्हाला हे करायचं असेल तर तुम्ही कंपोस्ट चांगलं करायला पाहिजे. मात्र आता आपल्या कारखान्यामध्ये सीएनजी प्लांट जो आहे तो उभा आहे आणि त्याच्यामध्ये मोठे मोठे डायजेस्टर आहेत, म्हणजे विहिरीपेक्षा मोठ्या मोठ्या टाक्या आहेत तिथं कारखान्यात तुम्ही गेला तुम्ही बघितलं असेल तर त्या डायजेस्टरमध्ये ही मळी टाकली जाते. पस्तीस दिवसाचा त्याचा टाइम पिरियड आहे, ती मळी त्याच्यामध्येच रापल्या जाते किंवा त्याच्यामध्ये त्याचं खत तयार करण्यासाठी त्याला तसं पस्तीस दिवस त्याच्यामध्ये ठेवलं जातं आणि नंतर ते जे आहे ते बाजूला केलं जातं. तर हे चांगली उच्च दर्जाची अशी कंपोस्ट खत जे आहे ते आपल्या कारखान्यात उपलब्ध आहे. अवघं हजार रुपये टन याप्रमाणे त्याचा दर आहे. जर कुणाला जर वापरायचं असलं तर निश्चित तुम्ही कारखान्यावर जाऊन शेती कार्यालयामध्ये आमच्या त्याचं रजिस्ट्रेशन करू शकता आणि तिथं फीस भरून जे आहे ते ट्रॅक्टरमध्ये जशी मळी तुम्ही आणता तर त्या पद्धतीनं तुम्ही आणू शकता. कारण की आता आपले उन्हाळीचे जे काही ऑपरेशन जे आहे ते चालू झालेले तर त्याचा तुम्ही अवलंब करू शकता. ऊसाच्या बाबतीत थोडंसं मी तुम्हाला सांगेन, मी येताना रस्त्यानं बघितलं की बऱ्यापैकी आपल्या भागामध्ये आता पोंगेमर झालेली दिसायली आहे. आणि आता कालच्या पावसानं आता बऱ्याच लोकांच्या मनात असं असतं की म्हणजे पावसाचे दव पडल्यामुळं ते पोंग्यात गेल्यामुळं पोंगेमर आले, तर हे असं काही नाहीये. आपल्या भागामध्ये जसं जसं मागचं एक दोन चार आठवड्यापासून उन्हाचा प्रकोप जसा जसा वाढला, म्हणजे सदोतीस डिग्री सेल्सिअस पेक्षा तापमान जसं वाढलं आणि आर्द्रता ही चाळीस टक्क्यापेक्षा कमी झाली तसं तसं पोंगेमरीचा प्रॉब्लेम जास्त होतो. तर लवकर येणारी खोडकीड ही एक आळी, आणि दुसरी तुमच्या गहू पिकामध्ये पिंक स्टेम बोरर नावाची एक आळी आहे, गुलाबी रंगाची, ती दिसते अशी मोठी असते. ऊसाचा जर तुम्ही जेठा असा जिथं पोंगेमर झाली तिथं जेठा जर हासाडून काढला आणि एकतर खाली किंवा ते पूर्ण काढून आतमध्ये बघितलं तर त्या आळ्या तुम्हाला दिसतील. तर ह्या आळ्यांच्या व्यवस्थापनासाठी तुम्ही क्लोरॅन्ट्रिप्रोल नावाचा घटक आहे मार्केटमध्ये कुठल्याही कंपनीचा तुम्ही घेऊ शकता, म्हणजे कोराजेन घेऊ शकता, टेलिक्युअर घेऊ शकता, सेंजी घेऊ शकता, ह्या नावानं ते येतो. पंधरा लिटर पंपामध्ये आठ मिली प्रति म्हणजे पंधरा लिटर याप्रमाणे जर तुम्ही फवारणी केली तर निश्चित त्या किडीचा बंदोबस्त तुम्ही करू शकता. दुसरा विषय, खत व्यवस्थापन करताना तुम्ही त्याच्यामध्ये दाणेदार स्वरूपातलं सुद्धा क्लोरॅन्ट्रिप्रोल आहे, त्याचा सुद्धा तुम्ही एकरी पाच किलो याप्रमाणे विस्तारा किंवा फर्तेरा नावाने येतं तर त्याचा तुम्ही वापर करू शकता. आणि तुमच्या भागात आठ हजार पाच व्हरायटी बऱ्यापैकी प्लांटेशन आहे, त्या जातीवर आता सध्या जे आहे ते चाबूक कानी दिसायलेली आहे. तर चाबूक कानी जर हा चाबूक कानी जास्त दिसायली तर काय करा, ते चाबूक कानी जी आहे ती आहे अशी सगळी व्यवस्थित कापून घ्या विळ्यानं, कापून घेऊन शेतात तशीच फिरू नका, त्याचे स्पोर जे आहे ते परत शेतामध्ये पडतील.
पाणी जास्त वापरतात.
लगेच कापून घ्यायची, प्लास्टिकच्या पिशवीमध्ये ते टाकायचं आणि जाळून टाकायचं. आणि फार प्रादुर्भाव वाढत असेल तर ॲग्रिस्को शिफारस आहे, डायफेकोनाझॉल नावाचा आंतरप्रवाही बुरशीनाशक आहे, तर त्याची तुम्ही फवारणी करू शकता. मार्केटमध्ये अमिस्टार टॉप नावाने येतं, एक मिली प्रति एक लिटर पाणी याप्रमाणे तुम्ही त्याची फवारणी केली तर ह्याचं जे आहे ते तुम्ही बंदोबस्त इथं करू शकता. तर हे सद्यस्थितीत ऊस पिकाच्या अनुषंगाने एक महत्वाची माहिती तुम्हाला द्यायची होती. आणि बाकीचे खताचे सगळे पॉम्पलेट जे आहेत ते आता आमचे सुपरवायझर आहेत आतमध्ये, त्यांनी दिलेले आहेत, तर त्याचा सुद्धा तुम्ही कारखान्याच्या या खताचा लाभ घ्या. आणि पुढे तुमच्या सर्व गटासाठी जे आहे ते पुढच्या वाटचालीसाठी तुम्हाला जे आहे ते शुभेच्छा देतो आणि थांबतो.
आणि मागवायचं.
धन्यवाद.
धन्यवाद सर.